नमस्कार, आज आपण खव्यापासून गुलाबजाम कसे बनवायचे आहे ते बघणार आहोत. मी इथे 1 किलो खवा घेतला आहे. हे सर्व खवा मी अशा पद्धतीने सुट्टा करून घेत आहे. मी इथं 100 ग्रॅम मैदा घेतला आहे. 1 किलो खव्याला 100 ते 150 ग्रॅमच मैदा वापरायचा, जादा वापरायचा नाही. किंवा शिंगाण्याचं पीठ आहे ते पण वापरू शकता तुम्ही. थोडा थोडा करून आपल्याला हा मैदा त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि एक पीठ आपण मळतो तसंच आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. जादा कडक पण नाही हे करायचं पीठ, म्हणजे थोडाच मैदा वापरायचा आपल्याला त्याच्यामध्ये. ते सर्व मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीनं बघा. आणि नरमच पाहिजे ते पीठ, जास्त कडक नको आहे. एवढा मैदा उरला आपला. चला मी तोपर्यंत ना पाक कसं तयार करायचा ते ठेवू आपण तोपर्यंत. तोपर्यंत 5 मिनिटासाठी भिजल्या पण जातं पीठ. आता मी ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये पाणी टाकते, 2 तांबे म्हणजे 1 लिटर पाणी आपल्याला वापरायचं आहे. जादा पण पाक नको आहे, तर जे आपल्याला हवा असला तर आपण टाकू शकतो जादा. तर मी इथं 1.25 किलो साखर घेतली आहे. ते आपल्याला अशा पद्धतीनं हलवून घ्यायची आहे. तोपर्यंत पाक होतो तोपर्यंत आपण गुलाबजाम तयार करून घेऊ. आपल्याला जसं पाहिजे तसं गुलाबजाम साईज तेवढे घेऊ शकतो आपण, किंवा एकसारखे होण्यासाठी आपल्या चमच्याचा किंवा कसला वापर करू शकतो आपण. मी ह्या चमच्याच्या साहाय्याने मी एकसारखे गुलाबजाम बनवून घेतले. हा चमचा आहे माझ्याकडे, हा चमच्याप्रमाणे मी एकसारखे गुलाबजाम बनवले. तोपर्यंत पाक पण आपला झाला आहे तयार.
असं हाताला चिटकतं का ते बघायचा, जास्त पण नाही आपल्याला असं तार तुटल्या जाते, वर चिटकतं, हाताला चिटकल्या जातं ते पाक. पाक मेन परफेक्ट पाहिजे. पाक जर मेन परफेक्ट असला तर आपले गुलाबजाम पण लगेच भिजल्या जाते त्याच्यामध्ये. आता हे मी साईडला ठेवते गुलाबजाम तळण्यासाठी. आता कढई ठेवली एक. कढईत आपल्याला तूप पाहिजे नसेल तर तूप पण आपण वापरू शकता किंवा तेल पण वापरू शकता. मी तर तेल वापरते. आपलं तेवढं गुलाबजामला तेवढं तेल लागेल तेवढं मी कढईमध्ये गरम करायला ठेवलं. आता हा पाक बघा असं झाला आहे. 1 लिटर पाक होतो तयार त्याचा, तरी पण साखर घेऊन विलायची, जायफळ आणि सुंठ मी ना बारीक करून त्याच्यामध्ये टाकले, पाकामध्ये टाकते. आणि गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला ते जायफळ ते वापरायचं आहे, सुंठ, विलायची, आणि झाकण ठेवायचं, त्याचा स्वाद त्याच्यामध्ये राहतो व्यवस्थित. आता एक एक आपले गुलाबजाम त्याच्यामध्ये तळण्यासाठी सोडते. हलक्या हाताने आपल्याला असं खाली करायचं, खाली वर करायचं आहे. ते तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच जास्त हे होतात, ते नाजूक राहतात एकदम. तर ते आपल्याला हे पहिला टाकला आहे तर तो बघा आपला ब्राऊन कलरचं झाला आहे. सर्व आपल्याला ब्राऊन कलर होस तर आपल्याला फ्राय तळून घ्यायचे आहे. तर मीडियम गॅसवरच ठेवायचे, मोठा गॅस करायचा नाही, बारीक पण नाही, मीडियम गॅसवर ठेवायचे. मीडियम गॅसवर असं आपल्याला पूर्ण असं पद्धतीने हलवून घ्यायचे, असे हलक्या हाताने. हा आपण सुरुवातीला टाकलेला हा एकदम ब्राऊन झाला आहे कलर. आता हे सर्व आपल्याला अशा पद्धतीनं ब्राऊन झाले ना तसे काढून घ्यायचे आपल्याला. ब्राऊन कलर झाला तर दिसायला पण छान दिसतात रेडीमेडसारखे, आणि घरी बनवले ते वेगळेच टेस्ट असते त्याची.
एकदम हलक्या हाताने आपल्याला असं हलवायचं आहे. चला हे पाकामध्ये मी आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते पाक. ते आपल्याला 8 दिवस तरी आपल्याला ते भांडं असंच ठेवता येईल आपल्याला पाकात. स्टीलच्या पातेल्यामध्ये केला तर मग स्टीलच्या पातेल्यात ठेवू शकता. तर मी ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये पाक तयार केला, त्याच्यामुळं मी हे एका भांड्यामध्ये काढते आणि त्याच्यामध्ये आता हा असे तळले का लगेच गुलाबजाम आपल्याला त्याच्यावर सोडायचे किंवा टाकून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीनं. बघू शकता तुम्ही. अशा सर्व गुलाबजाम अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहे. ब्राऊन होऊस्तोवर तळायचे आणि मेन म्हणजे मिडियम गॅसच ठेवायचा, जादा मोठा ठेवायचा नाही. मिडियम गॅस असल्यामुळे फुगल्या जाते ते. एवढे गुलाबजाम होतात 150 ते 125 1 किलोमध्ये होऊन जातात आपले गुलाबजाम. आता हा आहे ना शेवटचे 4. चला हे बघा अशा पद्धतीने. आणि आपल्याला असं तो हलत हाताने आपल्याला गॅस बंद करू, अशा हलत हाताने आपल्याला हलवायचे आहे आता. ते लगेच फुटल्या जातात. आता एक दाखवते मी तुम्हाला चमच्याने काढून. लगेच म्हणजे तळूस तरच एवढं फुगल्या जातो लगेच. एकदम परफेक्ट पाक परफेक्ट असला का गुलाबजाम पण छान होतात. हे बघा एकदम भिजले, पूर्ण भिजल्या गेले बघा गुलाबजाम पण. तयार करता करता तेवढ्या वेळातच आपले भिजले पण गेले गुलाबजाम. आणि एकदम चव पण एवढी भारी लागते बस. आवडल्यात लाईक करा.